हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
बऱ्याचदा तुम्ही वाट बघता, दिरंगाई करता, तेव्हा संधी गमावता तुम्ही. मी जॉयस Meyer आहे आणि देवाने माझं आयुष्य परिवर्तित केलेलं मी बघितलंय आणि तेच तो तुमच्याही बाबतीत करील. बरं, आज मला तुमच्याशी बोलायचंय विलंबाच्या फसवणुकीबद्दल. <laughs> मला हीच प्रतिक्रिया अपेक्षित होती. विलंब का फसवा असतो माहितीये तुम्हाला? कारण ते सांगतं की मी अवज्ञाकारी नाहीये, कारण मी देवाची आज्ञा पाळणार आहे. पण काही वर्षांपूर्वी देवाने मला सांगितलं की फक्त चांगला हेतू म्हणजे आज्ञापालन नसतं. बघा, म्हणून आपण म्हणतो की मला माहिती आहे देवाने मला जे सांगितलं ते मी करणार आहे. पण जोवर तो तुम्हाला वाट पाहायला लावत नाही, बघा, आता ही नेहमीच देवाची वेळ असते. एक गोष्ट तुम्ही आज शिकणार आहात ती म्हणजे देव सांगतो त्या ठिकाणावरून तुम्ही जर निघाला नाहीत तर मग अभिषेकाशिवाय तुम्हाला तिथून निघावं लागेल. कारण जेव्हा देव काहीतरी करायला सांगतो ना, तेव्हा त्यावर अभिषेक असतो. बघा, आज मला हेच सांगायचंय की यावर अभिषेक आहे आत्ता. जर मी ठरवलं की मी दुसरं काहीतरी करीन तर कदाचित ते अभिषिक्त असणार नाही. आणि जर मी म्हटलं ठीक आहे मी हे नंतर येऊन शिकवीन, तर आज इतका त्याच्यावर अभिषेक नसेल नंतर. आणि बघा, तुम्ही ते समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा देव तुमच्या मनात काहीतरी आणतो तेव्हा ते करणं खूप सोपं असतं जेव्हा तो तुम्हाला करायला सांगतो, कारण त्याचा अभिषेक आणि त्याची कृपा तुम्हाला ते करण्यासाठी पुरेशी असते. पण जर तुम्ही विलंब केला ना, बघा, देवाची वेळ त्याच्या इच्छेप्रमाणे आहे. म्हणून जर आपल्याला देवाच्या इच्छेनुसार काही व्हावं असं वाटत असेल तर आपण त्याच्या वेळेनुसार चाललं पाहिजे. प्रथम मी सांगेन, तुम्ही तुमच्या जीवनात ख्रिस्ताला अनुसरणं बंद केलं असेल, जर तुम्ही पूर्णतः आत्मसमर्पण केलं नसेल तर बघा, आपण पवित्र आत्म्याच्या बाप्तिस्म्याबद्दल बोलतोय. तुमचा नव्याने जन्म झालाय, तुमच्याकडे पवित्र आत्मा आहे. मी जरा वेगळ्या पद्धतीने बोलते, पवित्र आत्म्याकडे तुम्ही आहात का? बघा, मला वाटायचं हे पवित्र आत्म्याचा खास बाप्तिस्मा मिळण्यासारखं आहे, कारण कधी कधी तुम्ही पवित्र आत्मा मिळाल्याने समाधानी नसता. पण बघा, जेव्हा तुम्ही ख्रिस्ताला स्वीकारता तेव्हाच पवित्र आत्मा मिळतो, कारण पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा एकच आहेत. जेव्हा मी 1976 मध्ये पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा घेतला तेव्हा मी नाविन्याने माझ्या आयुष्याची सुरुवात केली. मी एक उत्तम ख्रिस्ती होण्याचा खूप प्रयत्न केला होता. आणि बघा, लोक म्हणतात की ख्रिस्ती जीवन जगणं किती कठीण आहे. बघा, ते कठीण नाही, ते अशक्य आहे.
तुम्ही देवाच्या मदतीशिवाय काहीच करू शकणार नाही. तुम्ही ते पवित्र आत्म्याच्या सहाय्याशिवाय करू शकणार नाही. आणि पवित्र आत्म्याने परिपूर्ण होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्याला सर्वस्व अर्पण करणं होय. आणि बघा, आपण तेही त्याला विभागून देतो. मी नेहमीच म्हणते, आपल्याला नरकापासून वाचण्यासाठी येशू हवा, पण ते पुरेसं नाही. <laughs> तर मी तुम्हाला फक्त उकसवते. हे आयुष्यभर केल्याने मला माहितीये की ज्या क्षेत्रात तुम्ही देवापासून दूर होताय असं तुम्हाला वाटतंय, तर तुम्ही स्वतःला दुखावताय मग. आणि तुम्ही बंद केलेले कुठलेही दरवाजे कसे उघडायचे, असे दरवाजे जे तुम्हाला माहितीये की ते उघडल्यावर तुम्हाला वेदना होतील. पण बघा, लहानपणी मी माझ्या वडिलांकडून होणाऱ्या लैंगिक शोषणातून मुक्त होऊ शकले नाही जोवर मी देवाला माझ्या जीवनाच्या त्या क्षेत्रात येऊ दिलं नाही. आणि ते सोपं नव्हतं, त्याबद्दल बोलणं सोपं नव्हतं, त्याबद्दल जगाला सांगणं सोपं नव्हतं. पण त्यामुळेच मी पुनर्संचयित झाले. बऱ्याचदा तुम्ही वाट बघता, तुम्ही दिरंगाई करता, तेव्हा तुम्ही संधी गमावता. चला काही वचनं बघूया आपण. गलतीकरास अध्याय 6 वचन 10. आधी वचन 9 बघूया. आता अरे बापरे, मी विसरले आता काय म्हणतंय ते वचन. ओ, चांगलं काम करण्यात कंटाळा केला नाही तर योग्य वेळी आपणास पीक मिळेल. आणि मग नंतर वचन 10 म्हणतं की आपल्याला संधी मिळेल तसे सर्व लोकांचे आणि विशेषतः ज्यांनी सुवार्तेवर विश्वास ठेवलाय त्यांच्या घराण्याचे हित करूया. बघा, आज रात्री जेव्हा दान प्राप्त झालं तेव्हा कोणीतरी तुमचे पैसे मिळवू पाहत नसतं, तर ती तुमच्यासाठी संधी असते कुणासाठी तरी काहीतरी करण्याची. आणि बघा, चर्च नेहमीच तुमच्यापासून काहीतरी काढून घेण्याचा प्रयत्न करतंय. हा विचार जो आहे ना तो धुडकारा तुम्ही. कारण बघा, तुम्ही कुठेही जाता तिथे पैसे देता ना, मग चर्चसाठी का त्रास होतो तुम्हाला सांगा मला? तुम्ही हे सत्र संपल्यावर बाहेर जेवायला जाल तेव्हा त्यासाठी पैसे लागतील ना. तुम्ही गाडीमध्ये गॅस भराल, पैसे लागतील ना. तुम्ही किराणा दुकानात गेला, पैसे लागतील ना. मग कपाळाला आठ्या का पडतात जेव्हा चर्च म्हणतं की आम्हाला पैशाची गरज आहे, तेव्हा त्रास का होतो? सगळे मला सांगतात, मला तुझा टीव्हीवरचा कार्यक्रम खूप आवडतो. अहो, इतका जर तुम्हाला कार्यक्रम आवडतो तर अधेमध्ये कधीतरी एखादी देणगी पाठवायला काय हरकत आहे मग? बघा, आपल्याला मोफत वस्तू आवडतात, पण एक सांगू, मोफत नेहमीच चांगलं नसतं तुमच्यासाठी.
अजिबातच नाही. पौल बायबलमध्ये एके ठिकाणी म्हणतो की माझ्या आणि माझ्या सोबत्यांच्या गरजा भागवण्यासाठी याच हातांनी श्रम केले, मी कामधंदा करून स्वतःला सांभाळले. मग तो म्हणतो, मी खरं तर तुझा गैरफायदा घेतला. बघा, ज्या नात्यात एक व्यक्ती फक्त देते आणि दुसरी फक्त घेतेय तर त्याला नातं म्हणत नाहीत. नातं हे देवाणघेवाणीतून फुलत जातं आणि त्या देवाणघेवाणीची संधी कधीही सोडू नका. बघा, इफिसकरांस अध्याय 5 वचन 16 म्हणतं की वेळेचा सदुपयोग करा, कारण दिवस वाईट आहेत. म्हणजे प्रत्येक संधी साधा जी तुमच्या आयुष्यात येत असते आणि तुम्ही तुमचं जीवन जेव्हा जगता तेव्हा तुम्हाला संधी असते कुणाशी तरी बोलण्याची किंवा कुणाला तरी प्रोत्साहन देण्याची किंवा कुणासाठी तरी आशीर्वाद ठरण्याची. बघा, तुमचंही सेवा कार्य आहे. प्रत्येकाने हे असं इथे वर येऊनच बोलायला हवं असं नाही. तुम्ही आहात तिथे तुम्ही सेवा करा. तुम्ही जिथे राहताय, ज्या शाळा कॉलेजमध्ये आहात. बघा, जर जगाचं तारण झालं तर तेही तुमच्यात सामील होतील. हे काम मुठभर लोकांद्वारे होत नसतं आणि आमचं काम तुम्हाला प्रशिक्षित करणं आहे की तुम्ही बाहेर जाऊन सेवा कराल आणि ती 5 पटीने अधिक आहे. फक्त आम्हीच सगळं करणं अपेक्षित नाही, तर तुम्ही सुद्धा बाहेर पडून सेवाकार्य कसं करायचं शिकून घ्या. म्हणूनच बघा, विलंब ही फसवी गोष्ट आहे. आणि आता बघा, दर दिवशी माझ्या क्षमतेपेक्षा अधिक माझ्याकडे असतं, तर काही गोष्टी मला दुसऱ्यावर सोपवाव्या लागतातच. पण मी विलंब करत नाही कधीही. आणि त्या पुढच्या पुढच्या दिवसात सामावतील अशा गोष्टी असतात आणि मग त्या दिवसाच्या शेवटी पुढच्या दिवसासाठी काही गोष्टी असतात. जेव्हा देव मला काहीतरी करायला सांगतो तेव्हा बघा, मी जे कष्टाने शिकले ते हे की मी त्या गोष्टी टाळूच शकत नाही. सर्वप्रथम तो सुरुवातीला तुमच्याशी खूप छान असेल आणि जोवर तुम्ही त्याचं पालन करत नाही तोवर तो तुम्हाला सोडणार नाही. पण बघा, बऱ्याचदा देव माझ्या मनात कुणाला तरी मदत करायला सांगतो आणि जर मी केलं नाही तर ते माझ्या मनात घोळत राहतं, घोळत राहतं, घोळत राहतं. आणि सुरुवातीलाच मी हे शिकले की देवाकडून कसं ऐकायचं हे मला माहिती आहे. मला माहिती आहे जर त्याने ते माझ्या मनात टाकलंय तर ते पुन्हा पुन्हा माझ्या डोक्यात येणार, मनात येणार, येतच राहणार ते. आणि काही महिन्यांपूर्वी असेल, माझ्या मनात एका मुलीविषयी विचार आला जिला मी अनेक वर्षांपासून पाहिलं नव्हतं आणि ती माझ्या मनात आली, माझ्या मनात घोळत होती. आणि मी विचार केला की ठीक आहे, मी तिला कॉल करते. आणि मी तिला कॉल केला तर ती म्हणाली की तुम्ही कॉल केला इतकं बरं वाटलं. ती म्हणाली मी पडले, मी इमर्जन्सी रूममध्ये, दोन्ही मनगटं फ्रॅक्चर झाली आहेत. बघा, तिच्यासाठी तो क्षण प्रोत्साहनाचा होता. म्हणूनच म्हणते, देव संधी देतो तेव्हाच ती साधून घ्या. कारण एक सांगू का तुम्हाला, नाहीतर देव इतर कुणाचा तरी त्यासाठी उपयोग करून घेईल. आणि जर त्याला हजारांमधनं कुणाला निवडायचंय तर त्याला कोणीतरी सापडेलच जो त्याच्या इच्छेप्रमाणे करेल. पण जेव्हा त्याने ती संधी तुम्हाला दिली आहे ना, तेव्हा तुम्ही ती साधलीच पाहिजे. आणि बघा, निर्गममध्ये फारो लोकांना जाऊ देण्यासाठी देवाची आज्ञा पाळत नव्हता. मोशेवर लोकांना बाहेर काढण्याची जबाबदारी आली होती आणि ते सुमारे 400 वर्षांहून अधिक काळ गुलामगिरीत होते आणि देवाने त्यांची मदतीची हाक ऐकली. त्यांच्या सुटकेसाठी त्याने मोशेला पाठवलं, पण फारो त्यांचं ऐकत नव्हता. म्हणून देवाने मिसर देशावर 10 पीडा पाठवल्या आणि त्यापैकी एक बेडकांची पीडा होती. आता तुम्ही जर बेडूक प्रेमी असाल तर मला तुम्हाला दुखवायचं नाहीये, पण मला मात्र बेडूक आवडत नाही. एकतर मला वाटतं की बेडकं इतकी बुळबुळीत असतात आणि ती दिसतातही तशीच, आणि त्यांचं डराव डराव मला आवडत नाही. ते टणाटणा उड्या मारत कुठल्या दिशेने जातील ते कळत नाही आणि मला ते मुळीच आवडत नाही, कारण पुढे काय होणार हे जाणून घ्यायला मी उत्सुक असते. त्यामुळे मला बेडकं आवडतच नाहीत. आणि परमेश्वराने मिसर देशावर बेडकांची पीडा पाठवली. आणि बघा अध्याय 8 वचन 1 मध्ये ते म्हणतं, मग परमेश्वर मोशेला म्हणाला, फारोकडे जाऊन त्याला सांग, परमेश्वर म्हणतो माझ्या लोकांनी माझी सेवा करावी म्हणून त्यांना जाऊ द्यावे, पण तू त्यांना जाऊ देणार नाहीस तर पहा मी तुझ्या संपूर्ण देशाला बेडकांनी पिडीन. नाईल नदीत बेडकांचा सुळसुळाट होईल आणि ती तुझ्या राजवाड्यात पण येतील. आता बघा याची कल्पना करा की सगळीकडे बेडकच आहेत आणि ते तुझ्या निजण्याच्या खोलीत, तुझ्या अंथरुणावर, तुझ्या नोकरांच्या घरात, तुझ्या लोकांवर, तुझ्या भट्ट्यांमध्ये आणि काठवटीत सुद्धा येतील. बेडूक तुमच्यावर <laughs> आणि तुमच्या लोकांवर आणि तुमच्या सर्व अधिकाऱ्यांवर येतील. बघा कल्पना करा, जर तुम्ही आज घरी गेलात आणि गॅरेजमध्ये गाडी घालताच तुम्हाला डराव डराव ऐकायला आलं तर काय होईल? तुमच्या कारचे दरवाजे उघडाल, 3 बेडकं तुमच्यावर उडी मारून आली तर? कारमधून बाहेर पडल्यावर 5 बेडकांनी तुमच्यावर हल्ला केला तर? तुम्ही त्यांच्यापासून सुटका मिळवण्याच्या प्रयत्नात घरात घुसलात आणि दरवाजा उघडताच तिथे आणखी बेडकं, तुमच्या बाथरूममध्ये, शौचालयात बेडकंच बेडकं, आणि तुम्ही विचार करता आता आता झोपूया जरा, तर अंथरुणावरही बेडकंच बेडकं. आता बघा, फारो एवढा हुशार नव्हता. मग परमेश्वर मोशेला म्हणाला, अहरोनाला त्याच्या हातातील काठी नद्या, नाले, तलाव यांच्यावर उगारण्यास सांग, म्हणजे बेडूक मिसर देशावर चढून येतील. मग अहरोनाने मिसरमधील जलाशयांवर आपला हात उगारला तेव्हा बेडूक बाहेर आले आणि त्यांनी अवघा मिसर देश व्यापून टाकला. तेव्हा जादूगारांनी मंत्रतंत्रांच्या योगे तसेच केले. आता बघा, फारो फारसा हुशार नव्हता, कारण त्याच्या जमिनीवर आधीच बेडूक होते, तर त्याच्या जादूगारांनी आणखी बेडूक का बनवले असतील?
तर बघा, त्यामुळे तिथे बेडकच बेडकं झाली. वचन 9, मोशे फारोला म्हणाला, हे बेडूक केव्हा दूर करावेत अशी तुमची इच्छा आहे ते मला सांगा. मी तुमच्यासाठी, तुमच्या लोकांसाठी व तुमच्या सेवकांसाठी प्रार्थना करीन. मग बेडूक तुम्हापासून व तुमच्या घरातून दूर होतील. तर तो म्हणतोय, मी तुम्हाला सांगते काय ते, मी प्रार्थना केली की बेडकं निघून जावी, तर देव म्हणतोय मी तुला संधी देतो, कधी घालवू सांग. तर मी लगेच म्हणाले असते आत्ता आत्ता लगेचच. पण फारो म्हणाला उद्या. <laughs> आता मला सांगा, कोण तो वेडा असेल जो बेडकांसोबत अख्खी रात्र घालवायचा विचार करेल? उद्या. तुम्ही टाळाटाळ का बरं करता? रागावलेल्या व्यक्तीला माफ करणं, तुमचा फायदा घेत असलेल्याचा सामना करणं आणि ते करण्यात त्याला प्रोत्साहन देणं. एक अपूर्ण काम जसं कपाट, तळघर साफ करायचे, काही काही असू शकतं, जसं शूज शू रॅकमध्ये ठेवणं, वजन कमी जास्त करणं, कर्जातून मुक्त होणं, पैसे वाचवायला शिकणं, एखाद्या व्यक्तीची माफी मागणं किंवा ज्यांच्या भावना तुमच्यामुळे दुखावल्या त्यांना टाळत राहणं. मी ते उद्या करीन. जसं डेंटिस्टकडे जाणं. <clears throat> तुम्हाला 2 वर्षांपासून होत असलेल्या वेदनांमुळे डॉक्टरांकडे जाणं तुम्ही टाळता, कारण तुम्हाला ते काय आहे ना ते जाणूनच घ्यायचं नसतं, पुढे ढकलायचं असतं फक्त. नियमितपणे व्यायाम करत राहणं, प्रार्थना आणि बायबल <laughs> अभ्यासासाठी नियमित वेळ ठरवणं, प्रभूच्या सेवेसाठी अत्याधिक रक्कम राखून ठेवणं. आता बघा, उपदेशक 11:4 म्हणतात, जर एखादा माणूस चांगल्या हवामानाची वाट बघत बसला तर तो कधीच पेरणी करू शकणार नाही. एखादा माणूस प्रत्येक ढगातनं पाऊस पडेल अशी अपेक्षा करू लागला तर पीक कधीच घेता येणार नाही. विस्तारित बायबलमधलं वचन मला आवडतं. जर तुम्ही प्रत्येक परिस्थिती अनुकूल होण्याची वाट पाहत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही क्षेत्रात पेरणी करू शकणार नाही. आणि मी फक्त पैशांबद्दल बोलत नाही, प्रत्येक आज्ञाधारक कृती हे एक बीज असतं जे आपण पेरत असतो. आणि म्हणूनच आपण ते का टाळतो? मला वाटतं आपल्याला वाटतं की समस्या एका रात्रीत नाहीशी होईल. बघा, एक सांगू, समजा तुम्ही कर्जात बुडत असाल आणि तुम्ही फक्त उधारीवर जगत राहिलात तर तुम्हाला असं वाटतं का की कदाचित तुम्ही ते टाळू शकाल आणि ते कर्ज संपेल मग? बघा, जेव्हा आपण गोष्टींकडे दुर्लक्ष करतो त्या इतक्या मोठ्या होतात की त्या आपल्या डोक्यावर कोसळतात. 38 वर्षांपूर्वी मी मॅमोग्रामीसाठी गेले आणि मला स्तनाचा कर्करोग झाल्याचं आढळलं. आणि बघा, हा एक चांगला धडा आहे. डॉक्टर मला म्हणाले की तू इतकी वेळेवर आलीस ही चांगली गोष्ट आहे. हा ट्यूमर इतका लहान, इतका लहान आहे. आणि बघा, रेडिओलॉजिस्टने त्याचं अचूकपणे निदान केलं, पण ते असं म्हणाले की हा कर्करोग अतिशय वेगाने वाढणारा प्रकार आहे आणि जर तू दुर्लक्ष केलं असतंस तर तुझ्या जीवाला धोका असता. बघा, टाळाटाळ करणं शहाणपणाचं नाहीये. आणि म्हणून मी आज तुम्हाला विचारते की जर तुम्ही इथे बसला आहात आणि तुम्ही हे टेलिव्हिजनद्वारे पाहताय किंवा तुम्ही कुठूनही हे पाहत असाल, जर तुम्हाला जाणीव होते की देव तुमच्या मनात काहीतरी आणतोय आणि तुम्ही ते टाळताय, तर ते उद्यासाठी इतकं सोपं नसेल. मग ते पुढच्या आठवड्यासाठी इतकं सोपं नसेल, पुढच्या वर्षी इतकं सोपं नसेल. वस्तुस्थिती अशी, मला वाटतं तुम्ही जितका जास्त काळ लावाल तितकं ते कठीण होत जाईल, कारण जेव्हा आपण गोष्टी टाळतो ना तेव्हा त्या अधिक त्रासदायक होत जातात. जणू काही आध्यात्मिक हँगनेल होतं ते, नाही का? तुमच्या पायाच्या बोटाचं नख कधी असं चिरलं गेलं का किंवा रात्रीच्या वेळी कुठेतरी अडकलंय का? मला इतकी इतकी चीड येते, कारण शेवटी उठून ते लगेचच नीट करावं लागतं. देवाच्या इच्छेने गोष्टी करण्याची वेळ आलेली असते. आता समजा मी गमतीने विचारलं की किती जण कशाची तरी टाळाटाळ करताय? नाही, मला उत्तरं अपेक्षित नाहीयेत. किती जण हात खालीच ठेवून खोटं बोलतायत ते कळतंय मला, नक्कीच कळतंय. <laughs> चला सामना करण्याबद्दल बोलूया आपण. लोकांना नियंत्रण ठेवू देऊ नका, तुमचा फायदा घेऊ देऊ नका. त्यांचा प्रेमाने सामना करा आणि बघा, सामना करून त्यांना सांगा की देवाने मला अफरातफरी आणि नियंत्रित करण्यासाठी तयार केलं नाही, मी तुम्हाला यापुढे असं करू देणार नाही. अर्थातच ते तुम्हाला धमकावतील आणि तुम्ही त्यांना सांगा की तुम्हाला माझ्याशी संबंध ठेवायचे असतील तर तुम्ही माझ्यावर नियंत्रण नाही ठेवू शकत, मी नाही सहन करू शकत ते.
आमेन. मला माहिती इथे बरेच लोक आहेत ज्यांनी कुणाला तरी क्षमा करणं गरजेचं आहे, कारण असं कुठलंही चर्च सांगत नाही की तुम्ही अक्षमाशीलता बाळगा. आणि मी हे वैयक्तिकरित्या सांगते, मी हे वर्षानुवर्ष शिकले की अक्षमाशीलता धारण करणं ही विश्वासणाऱ्यांची सगळ्यात वाईट गोष्ट आहे आणि तुमचं प्रार्थनाशील जीवन त्यामुळे दुखावल्या जातं. सगळीकडून दुखावल्यामुळे तुम्ही आध्यात्मिकरित्या दुखावले जाऊ शकता. तुमची देवाशी असलेली सहभागिता तुटते, तुमचा शत्रूशी सलोखा होत नाही, तुमच्या वेदना कमी होत नाहीत. या सगळ्यामुळे तुमचं मन विषण्ण होतं आणि ते दुखावलं जातं. आता इब्री अध्याय 11 वचन 1 हे माझ्यासाठी मनोरंजक वचन आहे. हे दोन वगळता प्रत्येक भाषांतरात आहे आणि ते म्हणतं की विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे. हे NIV translation आहे. आता हा शब्द पहिला का आहे असा तुम्ही कधी विचार केलाय का? मी विचार करताना मला समजलं की माहितीये, तुम्हाला वाक्यासाठी याची गरज नाही, तुम्हाला फक्त आशा धरलेल्या गोष्टींविषयी भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे, इथूनच तुम्ही सुरू करू शकता. पण प्रत्येक भाषांतर आतापासून सुरू होतं आणि मला वाटतं की कारण विश्वास आत्ता आत्ता असणं गरजेचं आहे. आज विश्वास ठेवण्यासाठी मी उद्यापर्यंत नाही थांबू शकत. मला आज आत्ता विश्वास असायला हवा. आज मी विश्वास ठेवू शकते की उद्या चांगलं होईल आणि मी आजही विश्वास ठेवू शकते की देव मला माझ्या भूतकाळातल्या चुकांसाठी मदत करेल आणि मी फक्त विश्वास ठेवते. विश्वास नेहमीच योग्य असतो, अगदी आत्ताही. याबद्दल तुम्ही कधी विचार केलाय का की आत्ता हा शब्द काय इथे? मला असं वाटतं की ते तसंच असावं आणि ते दुसरं काही असू शकत नाही, कारण ते असं आहे की जवळजवळ जसं ते कशासाठी हे कळलं नाही तर त्या वाक्याचा अर्थबोध होत नाही. आता विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींचा पुरावा आणि न दिसणाऱ्या गोष्टींचा पुरावा आहे. आणि आता हे विस्तारित बायबलमध्ये, पण मला ते पूर्णतः वाचायचंय. इफिसकरांस अध्याय 4 वचन 1 आणि 7 मध्ये पौल त्यांच्याशी देवाच्या विश्रांतीत प्रवेश करण्याबद्दल बोलतोय. देवाच्या विश्रांतीत असणं किती अद्भुत आहे हे कोणाला माहितीये का सांगा? अहो, मी इतकी इतकी वर्ष मी चिंतेत आणि या विचारात घालवले की मी शिकवण द्यायचं तेव्हा लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील, आणि मला खरंच आश्चर्य वाटतं की तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि बघा, तुमच्या देवासोबतच्या प्रवासाचा हा एक भाग आहे. अखेरीस तुम्ही एकतर देवाच्या विश्रांतीत प्रवेश कराल किंवा अस्वस्थ राहाल, तणावपूर्ण अवस्थेत सगळ्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करत राहाल उगाचच. पण तसं करू नका.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.